नमस्कार.
नमस्कार.
तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विशाल हनुमंतराव चव्हाण, मुक्काम पोस्ट सुरूर, तालुका आहे जिल्हा सातारा.
बरं, आता हो हळदीचा प्लॉट आहे.
हो.
किती क्षेत्र आहे टोटल?
0.75 एकर क्षेत्र आहे, 30 गुंठ.
0.75 एकर म्हणजे 30 गुंठ क्षेत्र आहे.
30 गुंठ, हो.
बरं, ह्या भागात बघितलं तर सर्वात जास्त हळदीचं प्रमाण आहे, बरोबर का?
हो हो हो.
तर आता मला सांगा की तुम्ही लागण किती तारखेला केली?
27 जून.
27 जूनची लागण आहे थोडक्यात.
27 जूनला, हो, 27 जूनची लागण.
बरं, आणि ह्याला बेसोडच तुम्ही काय वापरला स्टार्टला?
RMPH कृषी अमृत.
हां, RMPH आणि कृषी अमृत वापरला.
कृषी अमृत, हो.
बरं, सांगा बेसोडोस टाकल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
बदल म्हणजे ठराविक लोकांचे 1.5 महिन्यानंतर, 1.75 महिन्यानंतर कोंब दिसायला लागतात.
1.5-1.75 महिन्यानंतर कोंब दिसायला लागतात.
हां, माझे 21 दिवसानंतरच कोंब दिसायला लागले होते.
बरं, एवढी ग्रोथ झाली.
एवढी ग्रोथ झाली होती.
बरं, म्हणजे बेसोडोसचा तुम्हाला तिथं रिझल्ट बघायला मिळाला.
हां, त्याच्यानंतर बेसळचा, हो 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 हो.
बरं, नंतर तुम्ही काय केलं वापरलं?
नंतर झाल्यानंतर काय, परत हळद उंचावल्यानंतर आम्ही सॉईल चार्जरचं होतं ते सॉईल चार्जर फक्त सोडत राहिलं. हो हो हो.
सोडत आळवणी.
आळवणी तुमचं त्या ह्याचं केली, soil charger, energy booster आणि एनर्जी बूस्टर.
हां, ते energy booster, मायको चार्जर. हां, बरं बरं, त्याचा ड्रिंचिंग केल्यानंतर काय फरक जाणवला?
हां, ह्यांच्या हळद उचलली चांगली, पानाची ही वाढली, जाडी जाडी पानाची जी म्हणतो ना आपण, एखादा रोग आला, जी पातळ पानं असतात ती जाड पानं झाली.
वाढली रुंदी. बर बर, हां, बर, हां,
हे पान बघा आता बघा, किंवा हे बघा, हे पान बघा. साधारण तुम्ही कुठल्याही हळदीचं बघा, ह्याच्यापेक्षा पातळ पान येईल.
पान पातळ असतं. बर,
हां, आणि
मला सांगा हळद किती वर्ष झालं तुम्ही करताय?
आता हळद पूर्वीपासूनच आमच्यात जवळजवळ 30-35 वर्ष झाली आमच्यात.
हळद आहे 30-35 वर्ष झालं तुम्ही हळद करताय.
हो हो हो, हळद, हो हो हो, सगळी.
त्या हळदीत आणि ह्या हळदीत काय फरक जाणवला तुम्हाला?
भरपूर फरक आहे.
म्हणजे काय बरं?
रासायनिक जी खतं वापरतो ना आपण, तुम्ही बाकीच्यांच्या हळदी बघा, 90% लोकांच्या हळदीवरती करपा आलाय, पण माझ्या हळदीवर तुम्ही अख्ख्या प्लॉटमध्ये फिरून बघा, कुठेही तुम्हाला करपा दिसणार नाही.
हां, बरं, करपा आलाय. बर बर, म्हणजे कुठंच नाही.
अजिबात करपा नाही आहे, कुठंच करपा नाही आहे.
तसं बघितलं तर हळद ह्या भागात किती असते?
भरपूर असते. शाबाग फाटा असू द्यात, पसरणे असू द्यात, बोपेगाव असू द्यात, सुरूर असू द्यात, पंचक्रोशीत कुठेही बघा तुम्ही, भरपूर ठिकाणी सगळ्यात जास्त हळद असते.
बर बर, वाई भागात सर्वात जास्त हळद आहे.
हो,
मग काय वाटतं तुमच्या प्लॉट बघून तुम्हाला?
खूप खूप समाधान वाटतं की आपण शेती करतो, त्यातनं काहीतरी आपल्याला हे असं बघायला भेटतं.
बर
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या राम सरांची कृपा आहे. राम सरांशी कॉन्टॅक्ट, तुमच्याशी कॉन्टॅक्ट, त्याच्यामुळं बऱ्यापैकी असा रिझल्ट बघायला भेटतो आम्हाला.
बर, हा, बरं. आता तसं
ह्याच्या आधी माझ्या शेवंतीला सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट होता.
रिझल्ट होता.
शेवंतीला सुद्धा एका झाडीला माझ्या या शेवंतीच्या 600 ते 700 कळ्या होत्या नुसत्या, कळ्या होत्या नुसत्या.
बरं, म्हणजे बर, कळ्या कळ्या होत्या.
आणि फक्त मी काय सोडलं होतं त्याला, तर सॉईल चार्जर.
किती वर्ष झालं तुम्ही वापरता?
मी आता हे 4 वर्ष झालं मी शेवंतीला वापरलं, कांद्याला वापरलं, कोबीला वापरलं, फ्लॉवरला वापरलं, स्ट्रॉबेरीला वापरलं.
बर, स्ट्रॉबेरी वापरलं.
हो हो हो.
बर, बरं बरं. आता हे हळदीचा प्लॉट बघितला तर हाईट किती आहे?
त्याच्यामुळं हाईट साधारण 5.5, 6, हो 5.5 फूट आता बेडवरती उभं आहे, तरी सुद्धा आपल्या डोक्यापर्यंत लागते हळद.
आणि तरी पण आपण बेडवर उभा आहे. बेड ह्याला भर घालता आली का?
<laughs> भर एकच भर झाली, त्याच्यानंतर दुसऱ्या भरीला आम्हाला तुमचं हे सोडायचं होतं अजून एक डोस, पण काही जमलाच नाही परत.
भर हा हा जमला म्हणजे भरच घालता येत नाही.
नाही नाही, भर भर नाही नाही घालणार कशी भर, इथं चालायला येत नाही.
हा हा चाला
इकडे घ्या माझ्या हळदीचे कोंब, हे बघा, हे बघा, हे बघा कुठं आले बघा.
बघा.
अजून काय पाहिजे आपल्याला? हे बघा, हे बघा, आणि हळदीची जाडी बघा, तुम्हाला काढून दाखवतो मी.
हो का, जाडी बघा,
हे
बघा किती मावाशी आहे बघा, मुळ्या बघा
भरपूर भरपूर सॉइल चार्जर सोडलंय ना मी. हे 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 काढा, हा नको खालच्या, हे उभं करतील मुळ्या सगळ्या.
किती फुटवा आहे त्याला बघा, आणि जाडी बघा.
केवढी फुटवे. आता हा गंडा आलाय आपला, हे फक्त जाडी बघा आणि फणी बघा केवढी आहे.
हो
हे बघा अजून किती जाड पाहिजे, अजून भरपूर.
का, खाली अजून एक आहे.
एवढी मोठी फणी असते, एवढी मोठी. ही बघा, तोडा ती तोडा. हा ही आत्ताच एवढी आहे, अजून मी ह्याला सॉइल चार्जर हे सोडत राहते. पाणी नाही इथं, नाही तुम्हाला हे करून दाखवलं असतं.
हो का, ही बघा ह्याची जाडी बघा. हो का,
जाडीपेक्षा कलर आणि हे बघा, जाडी अजून येईल. ह्याचा कलर बघा, हे बघा याचा कलर, हे बघा कलर, हे बघा.
हो का,
आणि हे आत्ता एवढं जाड आहे, अजून ह्याला अजून दोन, आता कोणता चाललाय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तोपर्यंत हे केवढी केवढी हळद होईल माझी.
हा हा नोव्हेंबर बरोबर
ही शेंग आत्ता आत्ता एवढी आहे, म्हणजे एवढी तोडली आपण इथली एवढी आहे.
एवढे. हो अजून ही मधनं तोडली आणि हा ही बघा कंद.
अजून अजून काय हवंय, आपण मधनच तोडली आहे ही. हे बघा कंद
आणि मातीची क्वालिटी कशी झाली?
एकदम मऊ. तुम्ही आता उकरताना हाताने सुद्धा उकरता बघितलं ना तुम्ही,
हो उकरतो, हो उकरतो. म्हणजे एवढी मावाची झाली आणि एवढा पाऊस पडून सुद्धा
एवढी. आणि एवढा पाऊस असून लागली का कुठे सांगा बरं, कुठं दिसते लागलेली हळद
नाही नाही कुठंच नाही. आणि सुगंध बघा की सुगंध यायला लागला
कसं आहे हा?
त्या हळदी झाल्यागत.
आणि हा गंडा सुद्धा बघा, हा गंडा आम्ही ज्यावेळी आणला होता ना, हा गंडा हा एवढाच होता, एवढाच.
हा गंडा सोयरा गंडा.
सांगलीवरून आणला होता आम्ही, सांगलीवरून एवढाच होता.
हा बर
त्या गंड्याची साईज बघा आता किती आहे,
बरोबर आहे.
केवढी आहे. हा अजून फक्त एक अक्का, हा जर अक्का काढला असता तर अख्खी अशी फणी निघाली असती बाहेर.
या गंड्याची फणी अजून आपण एकच काढलाय कुठे फणी निघाली असते.
फक्त आपण एवढंच काढलंय.
मला मला सांगा, 30 वर्ष तुम्ही हळद करताय.
हो हो, नाही नाही, अशी हळद नव्हती कधीच, कधीच नाही.
हा, अशी माल, अशी क्वालिटी,
हे बघा, हे बघा,
किती कलर किती आला या
गंड्याचा कलर बघा आतून. हा, हे बघा, शेंग बघा केवढी आहे.
शेंग मोठी आणि जाडी किती वाढली.
तरी अजून 2 महिन्यानंतर अजून जाडी, काय काय लोकांची जाडी ही नाही, हे एवढीच जाडी असते, एवढीच हळद काढताना एवढीच, <laughs> याच्यापेक्षा थोडीशी जास्त असेल एवढी.
हा बर, ही केवढी जाडी झाली म्हणजे
आता ही मी अजून 2 महिन्यानंतर माझी ही जाडी केवढी होईल आणि शेंग केवढी होईल.
आत्ताच्या कंडिशनला जर बाकीच्यांच्या हळदी बघितल्या तर काय परिस्थिती आहे?
खूप खूप बेकार परिस्थिती आहे.
म्हणजे करपा आलाय, हे आलंय आपल्या.
पाऊस ऊन, पाऊस ऊन, करपा एवढा आलाय की लोकांच्या मी बघितल्या हळदी, पण नाही ही हळद कितीतरी लोक मला गुजरातवरून लोक बघायला आले होती.
हा हा बघायला ती.
हो, मी त्यांना राम सरांचा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला होते त्यांना मी हळदीसाठी.
बर बर,
हे बघा, हात द्या इकडं, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मी नुसती काढली होती.
बघा पिवळे झाले,
हे बघा
म्हणजे किती कलर चढतोय.
किती कलर येतोय बघा, विचार करा.
काय सांगता तुमच्या भागातल्या,
सॉइल चार्जर सुपर आहे, सुपर, खरं सुपर आहे. मी शेवंतीला याला वापरलं होतं म्हणून मी हळदीला सुद्धा वापरायचं म्हणलं, वापरून तर बघूयात बस, पण बेस्ट आहे.
काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना जे हळद आज लावतात एवढे?
भरपूर भरपूर सगळ्यांना सांगेन की हळद लावल्यानंतर तुम्ही सॉइल चार्जर वापरा, एनर्जी बूस्टर, सॉइल चार्जर, त्यांचे प्रोडक्ट वापरून बघा. हळदीला खर्च अजिबात होत नाही. लोक म्हणतात की मग आम्हाला DAP टाकावं लागतंय, पोटॅश टाकावं लागतोय, बाकीचे ड्रिंचिंगला खतं टाकावी लागतात, काही नाही. तुमची ती 10 लिटर सोडलं मी सॉइल चार्जर.
आतापर्यंत सॉईल किती गेला असेल? 10 लिटर सॉईल गेलं.
हो हो
आता तुमच्यासाठी SSM पण आले दाणेदार, आता हा नवीन दाणेदार पण आले, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता
हां, नाही नाही, मी हा प्लॉट आता पुढच्या वेळी मी 2 एकरचा प्लॉट धरणार आहे हळदीचा.
हळदीचा.
हां हां,
सर आता पानाची जर तुम्ही कॅनोपी बघितली तर बघा किती जबरदस्त पानाची कॅनोपी झाली.
भरपूर भरपूर. सगळ्यात महत्त्वाचं होतं काय माहिती आहे का, तुमचं जर पान जाड असेल ना तरच तुम्हाला करपा असू द्यात किंवा तुमचे कोणतेही हे असू द्यात तरच येत नाही.
हा हा,
तुम्ही लहानपणापासून हा विचार, तुम्ही हात असा, हात असा फिरवा, हात हात फिरवा, एक पान तोडू आपण इथून खालून, तुम्ही हा हे बघा, हे बघा, लोकांच्या हळदीची पानं अशी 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 आहेत अशी.
झाडाची फॅक्टरी आहे सर ही. हा हा,
<laughs> माझ्या हळदीचं एकही पान दाखवा. हे बघा, आता हे खोललं मी, पान कसं झालं माझं, हात फिरून बघायची जाडी किती किती आहे ह्याच्यावरती.
नाही <laughs> हा, जाडे थिकनेस जाडे भरपूर आहे.
करपा येऊ द्या, थ्रिप काही येऊ द्या, त्याच्यावरती कीड येऊ द्या, होऊच शकत नाही खराब माझी हळद, अजिबात नाही.
हा, किडीसाठी फवारणी तरी करायला लागली का सर तुम्ही?
मी फवारणी मग म्हणतो, सांगतोय का मी, ह्याच्या हात फिरून बघा तुम्ही, तुमच्या शर्टाचा आणि याच्यात बघा, शर्टापेक्षा जाड पान आहे माझं हळदीचं.
हो हो, किती जाडे आहे, जाड पान आहे. बरं मला सांगा, फ्रूट क्रॉपच्या फवारण्या किती झाल्या?
हा, मी 2 फवारण्या केल्या.
2 फवारण्या केल्या.
हो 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 हो
बरं, मग त्यामुळे तुमची पानाची कॅनोपी झाली.
हो हो.
किती मस्त आले बघा. आणि सर ही बघा, ही जाडी बघा हिची, बघा ही जाडी बघा किती जाडी किती आहे.
हा, हे दाखवा, हे बघा काय पाहिजे अजून हळदीला. हा,
हो का, ही बघा, हे तर वरच आला बघा.
हे बघा सगळे सगळे वरती असे आले हे बघा, इकडे दाखवा, हे बघा आता हे तर केवढं आहे बघा, या इकडे हे बघा, हे तर केवढं हळकुंड आहे बघा, शेंग केवढी आहे बघा ही.
बघा बघा, हाताने सहज उकारते तरी पाणी दिले.
<laughs> तरी भिजवलं आता, जर भिजवलं नसतं ना तर असं निघाले असते. हे बघा, हे बघा आणि मुळ्या बघा, हे बघा,
बघा मुळे बघा, मुळे म्हणजे जाळ झालं बघा.
हे फक्त वरचं काढतोय, हा बेड खाली आहे, खाली काढला ना त्या दिवशी मी, एवढी अशी 2 हातात बसत नाही एवढी मोठी फणी आत्ताच निघते, एवढी फणी निघेल माझी 2 महिन्यानंतर.
बरोबर. काय सांगता SCTवैदीक वापरणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा नवीन वापरणार काय सजेशन द्यायचा तुम्ही, काय संदेश देऊ शकता?
खूप खूप छान आहे, खूप छान आहे. प्लॉटला काहीही होत नाही, प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे. स्वस्तात मस्त आणि टिकाऊ जर शेती करायची असेल ना तर SCTचे तुम्ही प्रोडक्ट वापरलेच पाहिजेत. मी 4 वर्ष झालं कंटिन्यू वापरतोय. माझी 2 हॉटेल आहेत, मी दोन्ही हॉटेल चालवायला देऊन मी शेतीकडे वळलोय.
बरोबर बरोबर.
<laughs> विचार करा तुम्ही.
म्हणजे तुम्ही आता हॉटेल बघत बघत पण हे करू शकता ना?
सगळं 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 हॉटेल बघत बघत हे करू शकतो मी.
करू शकता.
हो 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 हो, खूप छान आहे.
आता काय माणसांना पंप पाठीवरनं खाली उतरत नाही, बिंदास आरामशी येते.
नाही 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 नाही, स्वतः शेती केली असेल की करायची असेल तरच शेतीत फायदा आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे राम सर म्हणतात शेती करा आनंदाने.
स्वतः, हा, नाही तर बांधावर बसून कधीच शेती होत नाही.
बरोबर आहे.
<laughs>
नाही, तुमच्या 2 हॉटेल व्यवसाय असून सुद्धा तुम्ही एकदम आरामशीर करू शकता.
खूप. हो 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 हो, 2 हॉटेल आहेत माझी, तरी सुद्धा शेती पाहिजेच, लक्षात ठेवा.
चालेल, नाही नाही, खूप छान माहिती सांगितली तुम्ही.
नमस्कार, thank you.